त्यांनी आम्हाला होकार देणारे माननीय बबलूजी कटरे, जिल्हा संघर्ष कृती समिती गोंदियाचे जिल्हाध्यक्ष आहेत. तरी सन्माननीय बबलूजी कटरे सरांना विनंती करतो की त्यांनी आपण मोलाचे मार्गदर्शन करा.
समस्त महापुरुषांच्या वैचारिक क्रांतीला मी विनम्र अभिवादन करतो. एक क्रांती पर्व या शीर्षकाखाली सुवर्णकालीन भारताचे निर्माते सम्राट अशोक, राष्ट्रपिता सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले आणि बहुजन के विधाता, हम सब के मुक्तिदाता, वंचितों की ढाल, ज्ञान की मिसाल, नारी उद्धारक, समाज सुधारक, इतिहास के पाती, किताबों के साथी, निडर, निर्भीक, धैर्यवान, उच्च कोटि के विद्वान, symbol of knowledge, leader of Golmej, अर्थशास्त्र के जानकार, महान शिल्पकार, मनुस्मृति के नाशक, बुद्ध के उपासक, जातीयता के बैरी, इंसानियत के प्रहरी, वर्तमान और भविष्य की आवाज, विश्व के सरताज, कानून के ज्ञाता और भारतीय संविधान के निर्माता परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के विचारों को मैं विनम्र अभिवादन करता हूं. बराच काही या ठिकाणी सविस्तर आदरणीय संजय शेंडे सरांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आजच्या परिस्थितीत बरेच लोक बोलणं टाळतात, स्पष्ट बोलायची हिंमत करत नाही, खरं बोलायची हिंमत करत नाही. जुल्म के साए में लब खोलेगा कौन, जुल्म के साए में लब खोलेगा कौन, और हम भी चुप रहे तो फिर कल बोलेगा कौन. आम्हाला बोलावं लागेल, सत्य मांडावं लागेल, वास्तव लोकांपुढे आणावं लागेल. परिस्थितीमध्ये या देशात राबणारा, कष्ट करणारा, या देश या देशाचा खरा मालक जर होरपळला जात असेल तर या अन्यायाच्या विरोधात आम्हाला प्रसंगी संघर्षासाठी उभं राहावं लागेल. म्हणून आज जयंतीच्या अनुषंगानं तीन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला आपल्या आचरणात आणायच्या आहेत. सुरुवातीला बाबासाहेबांनी जे मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, एज्युकेट, ऑर्गनाइज आणि एज्युकेट. आज गरज या गोष्टीची आहे, रीड, राईट अँड फाईट. आपल्याला वाचावं लागेल, पढ़ना होगा, लिखना होगा और लढना होगा. या तीन गोष्टी केल्याशिवाय आमच्या समोर असणारी प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही. आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू डॉक्टर गुरुदासजी, या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उद्घाटक म्हणून लाभलेले आमच्या चळवळीचे कार्यकर्ते, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकुमार, या ठिकाणी आपल्याला अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन यांनी केलेलं आहे. ते आमच्या या चळवळीतील उमेश कोराम, आदरणीय डॉक्टर संजय शेंडे, या ठिकाणी उपस्थित सावंत या गावचे आदरणीय सरपंच तुरकरजी, आदरणीय कैलास भाऊ, आदरणीय आमचे मित्र ए बी शेंडे सर, पारधीजी, संयोजक आणि आयोजक संचालन करते नुरेन शिवणकर, आपल्या ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष Kanhaiya Bisen sir, Bagade sir, Mendhe sir, Sanju, Dinesh सर्व आणि आपला हा कोण कुणाल अतिशय महत्वाचा राबणारा कार्यकर्ता आणि यासोबत यांच्या मदतीला असणाऱ्या या गावातील समस्त तमाम मित्रबांधव, माता भगिनी, जवळपास पावणे दहा झालेले आहे. मी फक्त पाच ते आठ मिनिटच बोलेन. अनेकदा या ठिकाणी मी बोललेलो आहे. बराच मोठा कार्य अतिशय शांतपणे, शास्त्रशुद्धपणे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आदरणीय शेंडे सरांनी केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये मानव मुक्तीचा मार्ग, मानव कल्याणाचा मार्ग हा आपल्याला या देशामध्ये संविधान देत आहे, संविधानानं दिलेला आहे. आणि संविधान ज्या मूल्यांवरती उभा आहे ती मूल्य संपवल्या जात असतील, अर्थातच इनडायरेक्टली या देशाचं संविधान इनडायरेक्टली संपवल्या जात असेल, या देशातील मानवता वाचवायची आहे, देशातील शेतकऱ्यांना वाचवायचं आहे, देशातील शिक्षा वाचवायची आहे, रोजगार वाचवायचा आहे, स्वास्थ्य सुविधा वाचवायच्या असतील, म्हणजेच या सगळ्या गोष्टी आम्हाला संविधान देतोय. तर समस्त या गोष्टी आपल्याला संविधान देत असेल म्हणजेच आम्हाला आमचं जगणं सुकर समस्त महापुरुषांनी अपेक्षित केलेल्या भारताचा जर निर्माण करायचा असेल तर संविधानाची अंमलबजाव अंमलबजावणी करणारी सत्ता निर्माण करणं गरजेचं आहे. त्याशिवाय हे शक्य नाही. संवैधानिक मूल्याची पाठराखण करून अंमलबजावणी करणारी व्यवस्था निर्माण करावी लागेल आणि या संविधानाला राबविणारी सत्ता जर योग्यरित्या राबवत नसेल तर त्यावर प्रेशर, सामाजिक दबाव निर्माण करणारी व्यवस्था सुद्धा आपल्याला समांतररित्या चालवावी लागेल. म्हणजे संवैधानिक राष्ट्राचं निर्माण केल्याशिवाय हे शक्य होणार नाही. परिस्थिती फार उलटी आहे, परिस्थिती फार उलटी आहे. कारण आपण आपल्या उभ्या डोळ्यांनी बघतोय कि अगर कावड़ लेकर जाओगे तो आप पर फूल बरसाए जाएंगे और शिक्षा और नौकरी मांगोगे तो लाठी और गोली चलाएंगे. हे वास्तव आम्ही आमच्या डोळ्याने आज देखत बघतोय. ही परिस्थिती आहे आणि या परिस्थितीतून जर आम्हाला सावरायचं असेल तर मित्रांनो, कारण जे वातावरण आज निर्माण झालेलं आहे, आधी सुद्धा होतं, परंतु आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या विघातक शक्तींनी डोकीवर काढलेली आहे. और जेव्हा ज्योतिबांची शाळा माळ्याच्या पोरानं शाळेत शिकण्यामध्ये अनर्थ आहे, धर्म बुडवणे, पाप करणे आहे, तेव्हा शाळा बंद केली जाते. महात्मा फुलेंच्या वडिलांना समजवण्याचं काम, गोविंदरावांना समजवण्याचं काम, त्यावेळी शाळेत प्रवेशासाठी कलेक्टर कडून पत्र आणावं लागत होतं, तो पत्र आणण्याचं काम गफ्फार मुन्शी बेग नावाचा मुसलमान करतो.
पोरगा तर शिकला, त्यांनी धर्म बुडवला, पाप केलं. आता त्याची बायको, त्याची पत्नी सुद्धा, महिलांना तर सगळेच अधिकार बंद होते, बाई सुद्धा त्याची पत्नी सुद्धा ही धर्म बुडवी आहे. म्हणून या मनात नसताना सामाजिक दबाव व्यवस्थेच्या व्यवस्थेमध्ये गोविंदरावांनी आपल्या मुलांना आणि सुनेला घराच्या बाहेर काढलं. तेव्हा त्यांना राहण्यासाठी, जगण्यासाठी निवारा देण्याचं काम, घर देण्याचं काम गफ्फार मुस्लिम उस्मान शेख आणि फातिमा शेख यांनी केलं. प्रचंड मोठा इतिहास आहे की त्या जो बलिदान महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांनी केलेला आहे, त्यांच्या सारखाच त्या बलिदानाच्या सोबत खंबीरपणे उभं उभं राहण्याचं काम मुस्लिमांनी केलेलं आहे, मुन्शी बेगने केलेलं आहे, फातिमा बीवीने केलेलं आहे. आज आम्ही औरंगजेबाच्या कबरी खोदण्याची गोष्ट करतो. हे वास्तव सत्य आम्ही आमच्या डोळ्यादेखत बघतोय. आणि म्हणून मित्रांनो, संपूर्ण आग लागलेली आहे. आग लगी इस वृक्ष को जलने लागे पात, अरे आग लगी इस वृक्ष को जलने लागे पात, उड़ते क्यों नहीं पक्षियों जब पंख तुम्हारे पास. या व्यवस्थेतून बाहेर निघण्याचे संपूर्ण मनसुबे, संपूर्ण ताकद, संपूर्ण विचारशक्ती आमच्या महापुरुषांनी आम्हाला दिलेली आहे. तरी या व्यवस्थेतून बाहेर निघण्याचा धाडस मात्र आमचे बहुसंख्यक लोक करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण सर्व ओबीसी संघर्ष कृती समिती, ओबीसी सेवा संघ आणि ग्रामपंचायत आणि गावातील समस्त समविचारी मित्र बांधवांनी या पद्धतीचं आयोजन करून या ठिकाणी, असंही हा गाव क्रांतिकारी गाव आहे. महापुरुषांच्या विचारधारेवर चालणाऱ्या काही जिल्ह्यातील मोजक्या गावांपैकी तिगाव हा एक गाव आहे. पण ही क्रांतीची मशाल आम्हाला पुढे पुन्हा नेणं गरजेचं आहे, अन्य समाजांपर्यंत नेणं गरजेचं आहे. धार्मिक कट्टरता, जातीय कट्टरता, पक्षांची, राजकीय पक्षांची कट्टरता, ह्या ज्या काही कट्टरता आहेत, या कट्टरतेतून समाजाला बाहेर काढून ज्या पिढीसाठी जे येणारं भविष्य आम्ही स्वप्न बघतो आहे, त्या पिढीचं भविष्य जर सुरक्षित करायचं असेल तर या देशामध्ये संविधान वाचवल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण की संविधान आम्हाला शिक्षणाची सुरक्षितता देते, जगण्याची सुरक्षितता देते, रोजगाराची सुरक्षितता देते.
जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्याच गोष्टींची सुरक्षितता, सन्मान, स्वाभिमान आम्हाला संविधान देते. आणि म्हणून हम यदि संविधान बचाएंगे तो सम्मान बचाएंगे, संविधान बचाएंगे तो इस देश में मला मला म्हणायचं आहे की जर आम्हाला संविधान अगर बचेगा तो इस देश में हुक्मरान पैदा होंगे और अगर संविधान नहीं बचेगा तो सिर्फ गुलाम पैदा होंगे. हमें आपको सबको मिलकर तय करना है कि आने वाले भविष्य में, येणाऱ्या भविष्यात आम्ही आमच्या पिढीला गुलामीकडे नेणार आहोत की हुक्मरान बनणार आहोत, ही जाणीव ठेवून मला या ठिकाणावर दुसऱ्या दोन कार्यक्रमाला जायचं आहे. मी आधीच म्हणणार होतो, पण मला आदरणीय शेंडे सरांना ऐकायचं होतं म्हणून मी बसून होतो. दोन कार्यक्रमांना पुढे पुन्हा जायचं आहे. सविस्तर अशी मांडणी. सर्व.